सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये दोन दिवसांपूर्वी अयोध्या कॉलनी इथं विमलादेवी केसरवाणी यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून सुमारे अकरा लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला होता. पोलिसांनी घटनेच्या अवघ्या बारा तासाच्या आतच आकाश देशिंगे आणि अविनाश वाघमारे या दोन संशयितांना गजाआड करून त्यांच्याकडून चोरी केलेला संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केलाय. या दोन संशयितांना न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत. शिवाजीनगर पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. डीबी पथकानं अवघ्या बारा तासाच्या आत अयोध्या कॉलनी इथं जी घरफोडी झाली होती त्याचा छडा लावलाय. यामध्ये आकाश देशिंगे राहणार शहापूर आणि अविनाश वाघमोरे राहणार मूळचा पाचोडा छत्रपती संभाजीनगर, सध्या राहणार आभारफाटा चंदूर या दोघांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गेल्या दोन दिवसांपूर्वी अयोध्या कॉलनी इथं राहणाऱ्या विमलादेवी केसरवाणी या कार्यक्रमानिमित्त बाहेरगावी गेल्या होत्या. संशयित आकाश देशिंगे आणि अविनाश वाघमारे यांनी केसरवाणी यांच्या घराची रेकी केली आणि घर बंद असल्याचा फायदा घेत दोघांनी बंद घराचा कडीकोयंडा तोडून त्यांच्या घरातील लॉकर तोडून त्यातील सोन्या चांदीचे दागिने असा एकूण अकरा लाख सोळा हजारांचा मुद्देमाल लंपास केला होता. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी गुन्हे शोध पथकातील अधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही फुटेज, गुप्त माहिती आणि तपास तंत्राचा वापर करत आकाश देशिंगे याला शहापूर येथून ताब्यात घेतलं. तर यातील फरार आरोपी अविनाश वाघमारे हा त्याच्या मूळ गावी पाचोडा इथं असल्याची गोपनीय माहिती मिळाली. शिवाजीनगर पोलिसांनी त्याचा पाठलाग करून फिल्मी स्टाईलनं त्याला त्याच्या राहत्या घरातून अटक केली आहे. या दोघांकडून चोरी केलेला अकरा लाख सोळा हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. यामध्ये या चोरीत दोन आरोपींनी समसमान वाटा केला होता, ज्यामध्ये सोन्याचे चांदीचे दागिने दोन समान भागात कापले होते. सोन्याची चेन, सोन्याचा हार कट केला होता. हा सर्व चोरी केलेला मुद्देमाल शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. शिवाजीनगर पोलिसांनी अतिशय कौशल्यपूर्ण कारवाई करत चोरीला गेलेला शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत केलाय. त्यामुळे त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होऊ लागले.
तसंच घटना घडलेल्या बारा तासाच्या आत घरफोडीचा छडा लावल्यामुळं केसरवाणी परिवारानं सर्व पोलिसांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधीक्षक विक्रांत गायकवाड, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही घरफोडी उघड करण्यात यश आले. यामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक प्रमुख उपनिरीक्षक प्रवीण साने, रावसाहेब कसेकर, अनिल चव्हाण, सुनील बाईत, सद्दाम सनदी, शिरीष गायकवाड, अरविंद माने, पवन गुरव, प्रमोद चव्हाण, सुकुमार बरगाले यांचा समावेश आहे.
अयोध्या कॉलनी इचलकरंजी या ठिकाणी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेस घरफोडीचा प्रकार झालेला होता. सदर घटनेची माहिती मिळताच त्या ठिकाणी तात्काळ शिवाजीनगर पोलीस स्टेशननी दोन पथकं त्या ठिकाणी स्थापन केली आणि सी सी टी व्ही असेल किंवा तांत्रिक माहिती व गोपनीय बातमीदार असे सर्व माहितीचा त्या ठिकाणी वापर करून या गुन्ह्यातील दोन आरोपींना त्या ठिकाणी बारा तासांच्या आतमध्ये अटक केलेली आहे आणि गुन्ह्यामध्ये अकरा लाख सोळा हजारांचा मुद्देमाल गेलेला होता. शंभर टक्के मुद्देमालाची त्या ठिकाणी या दोन आरोपीकडून रिकव्हरी करण्यात आलेली आहे आणि सदर दोन आरोपींनी ज्या पद्धतीने हा गुन्हा केलेला आहे त्यावरून मी नागरिकांना देखील आवाहन करू इच्छितो की त्या ठिकाणी आपण असे संशयित कोणी फिरताना आजूबाजूला दिसत असतील किंवा आपल्याला काही त्या ठिकाणी आढळत असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला आपण इन्फॉर्म करावं. जय हिंद.